स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. नमस्कार करून आता थेट काही गोष्टी दाखवायला सुरुवात करतो ना, जरा ते जास्त बरं राहील का? चला बघा, मी तुम्हाला एक नियुक्तीची बातमी दाखवतोय. ती बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार विद्यार्थी प्रदेश संघटकपदी किरणराज घोडके यांची निवड झालं. म्हणजे एका व्यक्तीची ही निवड झाल्याची ही बातमी तुम्ही बघितली असेल. चला आता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे म्हणजे तुतारी गटाचे नेते भाषणं करतायत आणि कार्यक्रमांच्या मध्ये सहभागी आहेत, हेही तुम्हाला दाखवतोय, तो फोटो बघा. त्यानंतर हेच आदरणीय नेते सुप्रिया सुळेंच्याकडं काहीतरी कागद देतायत की घेतायत माहीत नाही, नियुक्तीपत्र आहे की काही मागणी करतायत, तेही सुप्रिया सुळेंनी मास्क लावलाय हेही तुमच्या लक्षात आलं असेल. चला पुढचा फोटो बघा. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या सोबत हेच किरणराज घोडके नावाचे नेते दिसतायत आणि हेच किरणराज घोडके पुन्हा एकदा पवार साहेबांच्या सोबत दिसतायत. म्हणजे शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुळे परिवार यांच्या हे अगदी जवळचे आहेत. आता मी तुम्हाला यानंतर आणखी एक गोष्ट दाखवतोय आणि ती आणखी एक गोष्ट म्हणजे एक FIR आहे. हा FIR police ठाण्यात नोंद झालेला आहे म्हणजे, आणि तो सुद्धा पंढरपूर जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेला आहे. जरा वरपासून खालपर्यंत बघा आणि त्यामध्ये फिर्यादी जवाबाच्या ठिकाणी तुम्हाला एक नाव दिसेल, मी नितीन रघुनाथ सरडे, आणि काम काय दिसेल तेही बघा. ते लिहितायत की मी अभिजीत धनंजय पाटील, माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांच्यासोबत काम करतो आहे स्वीय सहाय्यक म्हणून. म्हणजे अभिजीत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि या आमदारांच्या स्वीय सहाय्यकांनी दाखल केलेला हा FIR आहे. या FIR मध्ये काय आहे? या FIR मध्ये आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विद्यार्थी आघाडीचा एक प्रमुख कार्यकर्ता आपल्याच पक्षाच्या आमदाराला खंडणी मागतो आहे आणि त्या खंडणीची तक्रार त्यांच्याकडं दाखल करण्यासाठी म्हणून त्यांनी पोलिसात ती तक्रार दिली. पोलिसांनी खंडणी देताना सापळा लावायचं ठरवलं, हे सापळ्यात पकडले गेले. तुम्ही म्हणाल कुलकर्णी असलं बोलबच्चन देणं बंद करा, तुला दुसरा कुठला धंदा नाही का? पवारांच्या पक्षावर बोलण्याशिवाय दुसरा कुठला धंदा नाही का? असे प्रश्न तुम्ही मला विचाराल, मला माहीत आहे. म्हणून त्या CCTV footage सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पंढरपुरातलं हॉटेल राधेश आहे.
राधेश हॉटेलमधलं CCTV footage समोर आलंय आणि या फुटेजमध्ये तो पैसे घेतोय हे सुद्धा दिसतंय. मध्ये तुम्ही आता CCTV footage बघताय, ज्यात तुम्ही काही गोष्टी बघणार आहात त्या तुम्हाला मला महत्त्वाच्या सांगायच्या. त्यामध्ये बघा, एक निळ्या रंगाची सॅग आहे, या सॅगमध्ये पैसे ठेवले आहेत. आता मस्तपैकी त्यांच्या गप्पा रंगात आलेल्या आहेत. या गप्पाही, कारण CCTVत आवाज नसल्यामुळं त्या गप्पा तुम्हाला कळत नाही आहेत. आता या रंगलेल्या गप्पांच्या नंतर सॅग त्याच्याकडे दिली जाते. देणाऱ्या माणसांनी डोक्यातून केसातून हात फिरवून पोलिसांना इशारा केलाय आणि निघून जात असलेल्या माणसाला पोलिसांनी पकडलंय आणि त्याला आपल्या ताब्यात घेतलंय. हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघत आहात. या सगळ्यात दिसतोय तोच किरण राज व्यक्ती, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, शरद पवारांच्या जवळ राहणारा आहे आणि अशा कार्यकर्त्याला खंडणी द्यावी लागली आहे, ती सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या आमदारालाच. प्रकरण काय आहे? अभिजित पाटील हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये चेअरमन म्हणून निवडून आले. आता हा अभिजित पाटलांच्या विरोधात काम करणारा शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील यांच्या विरोधात काम करणारा शरद पवार गटाचा कार्यकर्ता पदाधिकारी जो हे आंदोलन करतोय, आरोप करत आपण चूक केली नाही, आपण पैसे द्यायचे नाहीत असा निर्णय अभिजित पाटलांनी घेतला आणि हा अभिजित पाटलांच्या मागे पैशासाठी ठामपणे लागला. विचार करा, साधा विचार करा, आपल्याच पक्षाकडून खंडणी घेणारा खंडणीखोर यांच्या पक्षात आहे आणि हे दुसऱ्या पक्षाच्या माणसांना काय म्हणत फिरतायत? मंगळसूत्र चोर, कोंबडी चोर. अरे विचार तरी करायचा दुसऱ्याला बोलताना, खंडणीखोर आणि मंगळसूत्र चोर म्हणताना, कोंबडी चोर म्हणताना. ऐकायचंय का तुम्हाला ते पण ऐका.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
आव्हाड मंगळसूत्र चोर म्हणतात तर बाकीचे कोंबडी चोर म्हणतात. म्हणजे तुमच्या घरातच असे वेगवेगळे खंडणीखोर आणि पैसे चोर लपवून ठेवलेत आणि तुम्ही दुसऱ्यावरती आरोप करताय. याचा विचार त्या पक्षाच्या नेत्यांनी करावा. आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला कोणत्या लोकाला आपण जवळ बाळगतोय. आणि आजवरचा इतिहास असा आहे की असे अनेक लोक यांच्या जवळचे निघालेले आहेत, यांच्या जवळची माणसं लोकाकडं पाठवून यांनी असे आरोप अनेकांच्या वरती केले आहेत. फक्त सत्य समोर यावं म्हणूनच हे आपल्या समोर मांडलंय. काय वाटतंय नक्की सांगा. नमस्कार.